आणि सगळे आमदार माजलेत अशी जनतेची भावना असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सभागृहात म्हणाले. आपण कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाणार आहोत की नाही असा प्रश्न त्यांनी विचारला. टीका फक्त पडळकर आणि आव्हाडांवर होत नाहीये असंही ते म्हणाले. आपल्या सगळ्यांवर टीका होतीये हे मुख्यमंत्र्यांनी सभागृहात स्पष्ट केलंय. सर्व आमदारांची प्रतिमा मलिन झाल्याच्या बाबत त्यांनी खेद व्यक्त केला आहे.
धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही. विषय काय चाललेला आहे? आज जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत, तर त्याचं वेगळं मांडता येईल ना. पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला, एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे, नाही असं नाही होत. जयंतराव कुठेतरी हे बघा, जयंतराव एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा, फार सिनियर आहात आपण, आपण हे लक्षात घेतलं, ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत, आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या, ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव, हे बरोबर नाही आहे. अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाही आहे.